श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सातशे सतरा ते सातशे तेवीस. श्रीराम. आणि बकाच्या गावी घेपे निरक्षीर सकलवी, का हो रात्रींची गोवी आंधळे नेणे. जया फुलाचा मकरंदू फावे, तो काचे कोरू धावे, परी भ्रमरपणा नव्हे अव्हाटा जेवी. तैसी इये कार्याकार्ये धर्माधर्म रूपे जिये, तिये न चोजविता जाये जाणती जे का. अगा डोळा विण मोतिये घेता पाडू मिळे विपाये, न मिळे ते आहे ठेविले तेथे. तैसे अकरणी अवचटे नोडवे तरीच लोटे, एरवी जाणे कवटे दोन्ही जे का. ते गा बुद्धी चोख विषयी जाण येथ राजसी, अक्षत टाकिली जैसी मंदियेवरी. श्रीराम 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 श्रीराम.